नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. बातमी आहे मित्रांनो अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात आणि राज्यामध्ये ओला दुष्काळासंदर्भात. अखेर मित्रांनो या दोन्ही गोष्टीवरती राज्य सरकारनं आता शिक्कामोर्तब केलेला आहे आणि महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातील सहा महसूल मंडळामध्ये आता अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सोबतच बोनस म्हणून शेतकऱ्यांना राज्यामध्ये ओला दुष्काळही पाहायला मिळणार आहे आणि या ओला दुष्काळाची ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या दोन्ही योजनेअंतर्गत वेगळी वेगळी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि अतिवृष्टी नुकसानच्या अंतर्गत किती रक्कम मिळणार आहे व शेतकऱ्यांना जो ओला दुष्काळाची किती रक्कम मिळणार आहे ते सर्व डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहोत आणि कधी तुमच्या खात्यामध्ये हे दोन्ही रकमा जमा होणार आहे सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो, कारण की शासकीय ऑफिशियल जी आर तर्फ तुम्हाला हा जो अपडेट आहे तो देण्यात येत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर त्वरित सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात मित्रांनो. मित्रांनो सर्वात प्रथम महाराष्ट्र सरकारतर्फे एक जी आर पारित होतो. तो जी आर असतो मित्रांनो अतिवृष्टी नुकसान बाधित झालेल्या क्षेत्रांसाठी आणि तो जी आर फक्त काही मोजक्या जिल्ह्यासाठी निघतात. नांदेड, वाशिम सारख्या काही भागांमध्ये ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान झालेलं होतं त्या भागांसाठी तो जी आर निघत असतो, ज्यामध्ये महाराष्ट्रातले फक्त काहीच जिल्हे पात्र केलेले असतात. परंतु शेतकऱ्यांच्या अतिमागण्यामुळे व अधिक प्रस्ताव मांडण्यात आल्यामुळे राज्य सरकारनं या ठिकाणी जिल्ह्यांची यादी वाढवलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. आणि या छत्तीस पात्र जिल्ह्यातील म्हणजेच की तुमचा जिल्हा यासाठी संपूर्ण जिल्हे पात्र आहेत, फक्त तुमच्या जिल्ह्यातील जे विभाग असतील, महसूल मंडळ असतील त्या अंतर्गत तुमची आता यादी निघणार आहे. म्हणजेच की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्यांच्या महसूल मंडळावाईज तुमच्या महसूल मंडळामध्ये किती नुकसान झालेलं आहे हे पाहून तुम्हाला त्या ठिकाणी अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम ही देण्यात येणार आहे. तुम्हाला अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम सांगतो मित्रांनो, हेक्टरी तेरा हजार पाचशे रुपये आपल्याला याच्या समोरच रक्कम पाहायला मिळणार आहे अतिवृष्टी नुकसान भरपाईची. आणि यासोबतच राज्य सरकारनं बोनस म्हणून ओला दुष्काळ जाहीर करण्याचा ठरवलेला आहे मित्रांनो.